श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप जणांची अशी तक्रार असते की आमची मुलं अजिबात भाज्या खात नाहीत. जर तुम्ही या पद्धतीने त्यांना भाज्या खाऊ घालाल ना तर ते आरामात भाज्या खातील आणि त्यांना आवडतीलही. तर मी इथे बघा माझ्याकडे ज्या अवेलेबल भाज्या होत्या त्या मी कट करून घेतल्या. त्यामध्ये काकडी आहे, किसलेलं गाजर आहे, टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, बारीक चिरलेला कांदा आहे. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला साधारणपणे अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. जी आपली तेलाची पळी असते त्या पळीने मी इथे अर्धा पळी तेल घालून घेतलेलं आहे. आज आपण इथे खूप साऱ्या भाज्या घालून पौष्टिक असे झटपट रव्याचे आप्पे बनवतोय. एकदम हेल्दी रेसिपी आहे, झटपट तयार होते. खूप साऱ्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता आणि लहान मुलं आरामात आवडीनेही हे आप्पे खातात. त्यानंतर बघा तेल छान गरम झाल्यानंतर कडकडीत गरम करून घ्यायचे. त्याच्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान फुललं की यामध्ये मी 3 ते 4 कढीपत्त्याची पानं तुकडे करून घातलेली आहेत आणि त्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचे. त्यानंतर इथे साधारणपणे 2 बारीक खूप बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. आता तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. ज्या पद्धतीने लहान मुलं खातात तुमच्या घरामध्ये त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये बघा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता या भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त याला आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायच्यात. 1 ते 2 मिनिट आपल्याला ह्या भाज्या फक्त परतून घ्यायच्यात. त्यासाठी बघा कांदा छान आपण परतला 1 मिनिट. त्यानंतर याच्यामध्ये शिमला मिरची घालून घेतली, गाजर घालून घेतलं. आता आपल्याला शिमला मिरची आणि गाजर साधारणपणे 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे आहे. शिमला मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो थोडासा जाण्यासाठी आपल्याला इथे या भाज्या परतून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता मी इथे साधारणपणे 2 ते 3 मिनिटं या छान भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि आपलं छान परफेक्ट भाजी परतून झालेली आहे. आता हे मी बाजूला ठेवून देते, तोपर्यंत हे थंड होत आहे. तोपर्यंत आपण काय करूया, एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. 1 वाटी बारीक रव्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. हे घरी बनवलेलं दही आहे ताजं, ते मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे आणि एक काकडी जी बारीक चिरून घातलेली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे तुम्ही यामध्ये असंच तुमच्या आवडीने भाज्या कमी जास्त करू शकता. म्हणून मी इथे काकडी होती घरात तर मी काकडी घालून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या आपण भाज्या परतून घेतल्या ना त्या सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सगळे सुके जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी इथे चमच्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते. पाणी घालण्याची अजिबात घाई करायची नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे या दह्याच्या पाण्यामध्ये हे आपल्याला आधी भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जसं लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता किती कलरफुल आणि किती छान दिसतंय हे आताच. त्यानंतर बघा मी याच्यामध्ये पाणी घालते, जसं लागेल तसं आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. मी आता तुम्हाला एक वाटीला साधारणपणे मी तुम्हाला सांगते की एक वाटीला साधारणपणे मला इथे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवून 20 ते 25 मिनटं छान रवा फुलण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत काय करायचं, मी इथे जेव्हा आपलं बॅटर ठेवलं होतं त्याच्या 5 मिनिट अगोदर आप्पे पॅन स्वच्छ धुवून गरम करायला ठेवला मंद आचेवर आणि 25 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा छान आपला फुलला आहे आणि त्यामध्ये मी इथे एक इनोचं पॅकेट जे फ्रूट सॉल्ट असतं ते घालून घेतलं. ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला त्याच्यावर 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते हलकं होईल आणि आपले आप्पे असे टम्म फुगतील आणि एकदम हलके आणि मस्त छान आप्पे तयार होतील. आता इथे मी छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपलं आप्पे पात्र आहे तेही गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सगळ्या मोल्डमध्ये मी थोडं थोडं तेल घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे जे बॅटर आहे हे या आप्पे पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्रामध्ये बॅटर घालताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जे बाहेरचे बाजूचे मोल्ड आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बॅटर घालून घ्यायचं, कारण मधलं जे भांडं असतं ते मध्ये जास्त तापलेलं असतं, त्यामुळे बाजूचे आप्पे आपले जोपर्यंत भाजतायत तोपर्यंत मधले आप्पे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, आधी बाजूच्या मोल्डमध्ये बॅटर घालून घ्यायचं आणि नंतर शेवटी तुम्ही मधले जे मोल्ड आहेत त्याच्यामध्ये बॅटर घालू शकता. अशा पद्धतीने बघा मी आता बाजूला सगळीकडे बॅटर घालून घेतलेलं आहे आणि नंतर आता मध्ये आपण हे बॅटर आहे ते घालून घेऊ. आता आपल्याला हे आप्पे एका बाजूने छान खरपूस असे भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचेत. आता यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हे एकदम पौष्टिक आहेत. त्यात हे झटपट तयार होतात, त्यामुळे टिफिनला देण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता वरून थोडं थोडं तेल घालून घ्या आणि तुम्हाला हवं असेल एखाद मिनिट तुम्ही याच्यावर झाकण ठेवा, खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी एका बाजूने छान खरपूस भाजून झाल्यानंतर उलटून दुसऱ्या बाजूने भाजायचे. मी इथे 1 ते 2च मिनिट फक्त झाकण ठेवलं आणि तुम्ही बघू शकता एका बाजूने किती छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपले आप्पे भाजून झालेले आहेत. आता उलटून आपल्याला दुसऱ्या बाजूनेही छान याच पद्धतीने आप्पे भाजून घ्यायचेत.
तर याच्यामध्ये खूप जास्त व्हेजिटेबल आपण घातलेत, त्यामुळे खूप पौष्टिक आहेत आणि लहान मुलांना अजिबात समजत नाही याच्यामध्ये काय व्हेजेस आपण घातलेले आहेत, काय केलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्या आवडीप्रमाणे त्यांना व्हेजिटेबल खायला घालू शकतो आणि चव एवढी अप्रतिम लागते की आरामात छान तेही हे आप्पे आवडीने खातात. आता छान दोन्ही बाजूनी बघा किती खरपूस भाजले. आता मी हे सगळे आप्पे काढून घेते आणि त्याच पद्धतीने आपण दुसरी एक बॅच अशाच पद्धतीने पाहून घेऊया. इथे आता आपली इथे एक बॅच पूर्णपणे छान आप्प्यांची करून झाली आहे. आता हे सगळं जे राहिलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये तेल टाकून दुसरी बॅच मी तुम्हाला सेम करून दाखवते. या पद्धतीने सगळीकडे तेल घालून घ्यायचं. अगदी खूप कमी वेळेत हे आप्पे तयार होतात, त्यामुळे आरामात तुम्ही टिफिनला देऊ शकता. इतकी छान ही सोपी सुटसुटीत आणि हेल्दी रेसिपी आहे. बाजूला घालून घेऊया, त्यानंतर मधल्या मोल्डमध्ये घालून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी खरपूस असे हे आप्पे तळून घ्यायचे. अगदी कमी वेळात तयार होतात आणि खूप खूप पौष्टिक आहे, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हे रव्याचे आप्पे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि आरामात लहान मुलं आवडीने खातील. बघा आता छान सगळ्या मोल्डमध्ये आपण हे आप्पे घालून घेतलेले आहेत, बॅटर घालून घेतलेलं आहे. 2 मिनिटानंतर उलटून घ्यायचे आणि पहिल्या बॅचपेक्षा दुसरी बॅच नेहमी छान येते, कारण जे आपलं आप्पे पात्राचं जे टेम्परेचर आहे ते एकदम छान व्यवस्थित गरम झालेलं असतं. त्यामुळे बघा इझिली, अगदी इझिली कमी वेळात दुसरी बॅच छान दोन्ही बाजूनी खरपूस खरपूस भाजून होते. अशा पद्धतीने आता मी इथे हे आप्पे काढून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान आणि किती मस्त हलके फुलफुलीत अगदी आतपर्यंत हलके हे आप्पे तयार झालेले आहेत आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतात. अशा पद्धतीने आपली दुसरी बॅचही छान खरपूस अशी आप्प्यांची तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि एकदम झटपट तयार होणारी आहे, अगदी कमी वेळेत ही रेसिपी तयार होते आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी अतिशय छान पर्याय आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने हे रवा आप्पे एकदा करून बघा, खूप खूप छान लागतात चवीला आणि अगदी इन्स्टंट तयारही होतात. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा ही आपली दुसरी बॅचही तळून छान खरपूस भाजून झाली आहे. मी आता हे सगळे आप्पे काढून घेते. तुम्ही लहान मुलांना हे अगदी टोमॅटो केचपबरोबर देऊ शकता किंवा चटणीबरोबर देऊ शकता. त्यांना ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीनं ते त्यांना हे टिफिनला द्यायला आरामात तुम्ही देऊ शकता. इथे आपले सगळे आप्पे तयार झालेले आहेत आणि आता आपण हे उलटून दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळे आप्पे आपण काढून घेऊ शकतो. टम्म फुगलेत बघा, रंगही अप्रतिम आलाय, एकदम छान मस्त असा रंग आलेला आहे, गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आणि आता आपले इथे सगळे आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज ट्राय करून बघता येतील. आता बघा आतमध्येपर्यंत किती छान हे आप्पे आपले छान तळले गेलेत, वरून एकदम असे खरपूस झालेत, आतमध्ये एकदम लुसलुशीत आणि अजिबात कच्चे नाही आहेत, एकदम छान मौसूद असे हे आप्पे तयार झालेले आहेत. चला तर मग लाईक करा, शेअर करा. Thank you.